शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे आपल्या Mr. Akshay Todkar YouTube चॅनलवर. तर मित्रांनो बघू शकतोय आता ही आपली बावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी गाडीचं लोडिंग चालू आहे, ते मोहोळ सोलापूरसाठी लोडिंग चालू आहे. तर त्यामध्येच आपले जुने कस्टमर जे गणेश शिनगारे साहेब म्हणून आहेत, त्यांचं आपण सगळं सर्व दोन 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 अशी सर्व प्रकारची मिक्स फळझाडं टाकलेली आहेत. आणि त्यानंतर त्यांचा जो पेरू आहे तैवान पिंक, तो एकशे वीस रोपांचं आपण लोडिंग करायला घेतलेला आहे. आता श्री गणेश शिंगारे साहेब म्हणजे महिला अर्बन क्रेडिट सोसायटी जी आहे आपल्या वाडेगावची, तर सांगोल्यामधलं लोकेशन आहे, जिल्हा सोलापूर, याचे सी ई ओ आहेत. आणि त्यांच्यासाठी आपण पहिली रोपं भरली होती, तीसुद्धा आपण व्हिडिओ बघितला असेल. त्यामध्ये त्यांनी नारळ जास्त प्रमाणात घेतला होता आणि मग इतर झाडं होती. आज रोजी परत त्यांनी आपल्याला गाडी त्या म्हटलं की हे बुकिंग दिलेलं आहे आणि त्यांच्या जवळजवळ दोनशे झाडं मिक्समध्ये सर्व भरायचं नियोजन चालू आहे. आता आतमध्ये मोहोळ सोलापूरचा जो माल आहे तो भरलेला आहे आणि आता हे शिनगारे साहेबांसाठी आपण तैवान पिंक पेरूचं लोडिंग केलेलं आहे. त्यांच्या आता काय घरगुती फुलाची सुद्धा झाडं आहेत, बघू शकतोय. गुलाबसुद्धा आपण भरलेला आहे, सीताफळ भरलेलं आहे आणि आतमध्ये अशी बरीचशी काय झाडं आहेत. तर आता बघू शकतोय की कशा पद्धतीनं आपला पेरूचा जो प्लॉट आहे तो तैवान पिंक पेरू आहे हा. आता हा ह्या पेरूचं वैशिष्ट्य म्हटलं तर सात ते आठ महिन्यातच आपल्याला पेरूला पेरू धरता येतोय, कारण ऑलरेडी फुलकळी लागलेली आहे. बघू शकतोय कशा पद्धतीनं फुलकळी लागलेली आहे. आता ह्याच जातीमध्ये आपण ट्रेमधला आपले मित्र जे आहेत आमिर मोकाशी म्हणून, ते सुद्धा आज आपल्या Nurseryवर आले होते. ते पाटणचे आहेत, एका कॉर्पोरेट कंपनीमध्ये जॉबला आहेत आणि एम एस सी झालेले आहेत ते. आणि ते सुद्धा आपल्याकडे येऊन आज त्यांनी जवळजवळ दोनशे रोपं आपल्याकडनं पेरूची घेतलेली आहेत, पण त्यांनी ट्रेमधली घेतलेली आहेत. कमी बजेटमध्ये त्यांनी काम करण्यासाठी म्हणून त्यांनी ती झाडं घेतलेली आहेत. आता शक्यतो शेतकऱ्यांनी घेत असताना रोपं पिशवीतली घ्या, भले जरी दर जास्त असला तरी आपल्याला रोप हे लगेच रुजू होतं आहे, रोप खराब होत नाही. आता त्यांनी जे ट्रेमधलं रोप घेतलेलं आहे ते सुद्धा आपल्याकडे अवेलेबल असते मित्रांनो. तर आता बघू शकतोय शिनगारे साहेबांसाठी आपण पिशवीतलं जे रोप आहे ते भरायसाठी घेतलेलं आहे. आता अशा पद्धतीने हे लोडिंग चालू आहे. तर आता तैवान पिंक म्हटलं तर आठ बाय पाच सहा, दहा बाय पाच सहा अशी लागवड करू शकतोय. एकरी आपण आठशे ते हजार रोपं बसवायचे आहेत आणि सात ते आठ महिन्यामध्ये आपल्याला पेरू चालू होतोय. एका झाडापासून आपल्याला पंचवीस ते तीस किलो माल मिळत असतो आणि सरासरी रेट म्हटला तर वीस रुपये कुठंच गेला नाही. ह्या हिशोबानं जर बघितलं तर पाच ते सहा लाख रुपये एकरी आपल्याला उत्पादन कमीत कमी मिळणार आहे. जसं झाडाचा ग्रोथ वाढणार आहे तसं आपल्याला मित्रांनो उत्पादनसुद्धा वाढणार आहे आणि त्या पद्धतीनं. आणि सगळ्यात महत्त्वाचं Nursery आपली जी आहे ती शासन मान्यता आहे आणि सर्व प्रकारची फळझाडं, फुलझाडं, शोची, जंगली, आयुर्वेदिक, मसाल्याची इत्यादी सर्व प्रकारची खात्रीशीर रोपं देणारी महाराष्ट्रातली सर्वात जुनी, सर्वात मोठी अशी Nursery आहे.
तर मित्रांनो, आता आपण बघतोय की सॉर्टिंग करून रोपं आपली आपले जे स्टाफ आहेत ते कसे भरतात. आता इथं आपले मामा आहेत, ते सॉर्टिंग करून रोपं भरायचं काम चालू आहे. बघू शकतोय की कशा पद्धतीनं खराब रोपं बाजूला केली जातात, चांगली रोपं ही पाटीमध्ये भरून गाडीत पाठवली जातात आणि अशा पद्धतीनं हे नियोजन आहे. आता बघू शकतोय त्यांनी साईड बाय साईड कसं नियोजन धरलेलं आहे रोपं भरण्याचं. तर अशा पद्धतीनं क्वालिटी रोपं, खात्रीशीर रोपं, नर्सरी शासन मान्यता हे सर्व आपल्याला एका छताखाली सर्व मिळत आहे. नर्सरी मोठी आहे, एक वेळ अवश्य भेट द्या. येणं शक्य नसेल तर तुम्ही ऑनलाईन बुकिंग करू शकताय. बुकिंगनंतर असं गाड्या ज्या येत असतात त्यातनं आपल्याला रोपं घरपोच येत असतात मित्रांनो.
आता इथे यातच नंबर मारत आहे.
आता सकाळीच आपण शिरूरमधल्या मल्टनसाठी रामचंद्र
दोन नंबर पेरू माग
मांजरे म्हणून आहेत, तर त्यांनी जांभळ जी भरलेली आहे कोकण भाडोली साशे, तर त्याचा आपण व्हिडिओ बघितला असेल. त्यानंतर आता आता हे आपलं वाडेगाव, मुक्काम पोस्ट वाडेगाव, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर यांच्यासाठी श्री गणेश शिंगारे साहेब म्हणून आहेत, तर त्यांच्यासाठी हे लोडिंग चालू आहे. आता त्यांची सोसायटीसुद्धा खूप चांगल्या प्रकारे काम करत्या. त्यांच्या या सोसायटीचं नाव जे आहे ते सुमन महिला अर्बन क्रेडिट सोसायटी असं सोसायटीचं नाव आहे. स्वतः ते सी ई ओ आहेत आणि चांगल्या प्रकारे काम करत आहेत. व्यवहारसुद्धा त्यांचे आपल्या बाबतीतसुद्धा चांगलेच आहेत, काय हरकत नाही. तर मित्रांनो बघू शकतोय की कशा पद्धतीनं साहेबांनी नियोजन केलेलं आहे. आता साहेबांना आपण जवळजवळ पन्नास प्रकारची झाडं ह्या गाडीमध्ये दिलेली आहेत. सुरुवातीला पण आपण बऱ्याच प्रकारची झाडं दिली होती. आता जी मागच्या वेळेस दिली नव्हती ती ह्यावेळेस त्यांनी आपल्याला द्यायला सांगितलेली आहेत. आणि पहिल्यांदा नारळाचं मोठं लोडिंग केलेलं आहे, ते सुद्धा आपण बघितलेलं आहे. त्यानंतर आता पेरूचं. तर मित्रांनो असे एकदा खात्री आली की पुन्हा पुन्हा आपल्याकडं कस्टमर होत असतात. आणि एक प्लॉट डेव्हलप केला, आपण प्लॉट डेव्हलप करून देतो मित्रांनो. खत, पाणी, छाटणी, फवारणी याचं जे कन्सल्टिंग आहे ते फ्री ऑफ कॉस्ट देतो आहे, जेणेकरून प्लॉट डेव्हलप झाला तर आपल्याला तिथून कस्टमर मिळत असतात. पहिल्यात महत्त्वाचं म्हणजे शेतकरी नाराज होत नाहीत, त्यांचा प्लॉट डेव्हलप झाला, चांगलं उत्पादन घेतलं, एक मिसाल तयार होत असते आणि मग तिथून पुढं नियोजन असते. तर मित्रांनो असं ऑल महाराष्ट्रामध्ये आपण प्लांटेशन केलेलं आहे, सर्व प्रकारची झाडं दिलेली आहेत ऑल महाराष्ट्रात. बघू शकतो आता सात रोड लाईनचे अरबाज अत्तार स्वतः आता इथं गाडी भरायला आलेले आहेत आणि हे जुने आपले ड्रायव्हर आहेत, पाक ऑल महाराष्ट्र म्हटलं तरी ते जातात. आता त्यांच्यावर आपण थोडं बोलणार आहे, बऱ्याच दिवसानंतर ते आलेले आहेत थोडंसं, तर त्यांच्याशी सुद्धा आपण बोलणार आहे. अरबाज सर या लवकर इकडं.
शंभर टक्के शंभर टक्के.
तर आता गाडीचं नियोजन, नमस्कार.
जय महाराष्ट्र शेतकरी बंधूंनो, तुम्ही पाहत आहात Mr. Akshay Todkar चॅनलवरती. स्वतः मी अरबाज अत्तार, सात ट्रान्सपोर्टचा मालक. वैयक्तिक आपल्या चार पाच गाड्या आहेत ह्या नर्सरीत. गेले चार पाच वर्ष आपण ह्या नर्सरीत आहे. तर तुम्हाला पण रोपं हवी असतील तर अक्षय तोडकर यांना नक्की भेट द्या. आणि ही नर्सरी आहे ती कोल्हापूर जिल्ह्यात शाहूवाडी तालुक्यात पस्तीस एकरात नर्सरी आहे. नर्सरीचं नाव म्हटलं तर शैलेश नर्सरी. आणि अक्षय तोडकर यांना नक्की येऊन भेट घ्या आणि डिस्काउंटमध्ये झाडं आणि रोपं घेऊन जावा. एकदा लावा आणि हजार वेळेस फळं खावा. जय हिंद, जय महाराष्ट्र. आपला दिवस शुभ असो.
धन्यवाद. बघू शकतोय आमचे अरबाज अत्तार, मूर्ती लहान पण कीर्तिमान, कारण हे पाक दिल्लीपर्यंत झाडं घेऊन गेलेले आहेत. गाडी बघू शकतोय कॅरी आहे, असं काय सोळा टनी बारा ट बारा टायरी सोळा टायरी अशी काय गाडी नाही, दोन अडीच टनाचीच गाडी आहे, पण दिल्लीपर्यंत माणूस गाडी मारून आलेला आहे. आणि खास त्याच्या त्याचं कौतुक करण्यासाठी आपण त्यांना या व्हिडिओमध्ये घेतलेला. मित्रांनो, तुमचा जरा वेळ जास्त घेतलेला आहे आणि आता तो जास्त वेळ घेणार नाही, थांबणार आहोत आपण या व्हिडिओमध्ये इथंच. पाहत राहा आपला चॅनेल मिस्टर Akshay Todkar. धन्यवाद. आपला दिवस शुभ असो. जय हिंद, जय महाराष्ट्र.